नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज नागपंचमी आहे, तर तुम्हा सर्वांना आज नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आज तुमच्यासोबत नागपंचमी स्पेशल असा पदार्थ जो आहे खीर आणि कानोले याची रेसिपी शेअर करणार आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे, विदर्भ साईडला, खानदेश साईडलाही हाच पदार्थ नागपंचमी दिवशी केला जातो, खूप स्पेशल आहे. तर तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करत आहे. या दिवशी आपण तवा कडे गॅसवर ठेवत नाही, त्यामुळे आपण हा पदार्थ बनवत असतो त्या दिवशी. तर त्यासाठी मी गहू घेतलेले आहे, म्हणजे अर्ध्या वाटीला थोडे वरती असे गहू घेतलेले आहे. तुम्ही कोणतीही वाटी घेतली तरी चालेल. 3 ते 4 जणांना पुरेल इतपत ही खीर होणार आहे. तुम्ही जास्त जण असेल तर वाटीभर घेतली तरी चालेल. गहू जे आहे ते स्वच्छ निवडून आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहे पाण्याने, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर ते पाण्यात असे भिजत घालायचे आहे. तर ही सगळी जी प्रोसेस आहे ती आपल्याला आदल्या रात्रीच करायची आहे, म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशीच्या रात्री आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, जेणेकरून सकाळी आपली घाईघाई होणार नाही. आणि त्यानंतर काय करायचं आहे, गहू पूर्ण 10 ते 15 मिनिटं भिजले की त्यानंतर असे चाळणीत काढून घ्यायचे आणि पूर्ण निथळले की ते एखाद्या कॉटनच्या कपड्यावर ते फॅनखाली 10 ते 15 मिनिटं सुकवायचे. म्हणजे एकदम एकदम सुके पण नाही करायचे, फक्त हाताला ओलपणा जो असतो तो निघून गेला पाहिजे त्याचा, एवढंच. त्यानंतर काय करायचे, हातात ते जे गहू आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहे आणि उलट्या साईडने बटन फिरून 2 ते 3 वेळेस बटन फिरवायचं, जेणेकरून जो वरचं साल असतं गव्हाचं ते निघून जाईल. तुम्ही बघू शकता भरपूर असं वरचं साल जे आहे गव्हाचं निघून गेलेलं, माझ्या हातालाही चिपकलेलं आहे. तर माझे हात ओले होते त्यामुळे ते माझ्या हातालाही चिपकलेलं आहे. तर आपण काय करायचं, सूपमध्ये टाकून ते पाखडून घ्यायचे, जेणेकरून पुढचं जे आहे कचरा जो निघून जाईल. तरी थोडाफार काही कचरा असेल तर तो पुढे तुम्हाला सांगणारच आहे मी काय करणार आहे. तर आता रात्रभर आपण ते पाखडून ते व्यवस्थित ठेवायचे. ज्या दिवस आपण दुसऱ्या दिवशी जे आपल्याला खीर बनवायची असेल त्यावेळेस ते गहू आपण पहिले स्वच्छ धुवायचे, 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये भरपूर जो कचरा आहे जो राहिलेला तो निघून जातो. तुम्हाला दिसत असेल पाण्यात कसं तरंगत आहे. तर 2 ते 3 पाण्याने धुतले तर सगळी तरंग निघून जाते, सर्व कचरा निघून जातो. तर अशा पद्धतीने 2 ते 3 पाण्यात मी ते धुवून घेणार आहे. ही प्रोसेस म्हणजे गहू भिजवण्यापासूनची जी आत्ताची प्रोसेस आहे ती तुम्ही सकाळी जरी केली तरी चालेल, काहीच वेळ लागत नाही त्याला. त्यानंतर 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे गहू आणि आता परत 10 मिनिटं ते भिजवणार आहेत, कारण का म्हणजे आपली खीर जी आहे पटकन शिजेल. तर 10 मिनिटं मी परत भिजवल्यानंतर तुम्ही बघू शकता जो कचरा आहे तो पण काहीच निघाला नाही, एकदम क्लिअर असं पाणी आहे. जास्त कचरा जो होता सर्व निघून गेलेला आहे, तर ते पाणी आपण काढून टाकलेलं आहे. आता हे गहू जे आहे ते मी कुकरमध्ये घातलेले आहे. आता अर्धी वाटीला वरती असं गहू होते म्हणून मी 3 वाट्या पाणी घातले, कारण गहू फुलतो, त्याला पाणी भरपूर लागतं शिजवायला, त्यामुळे 3 वाट्या. जर तुमची 1 वाटी असेल तुम्ही 5 ते 6 वाट्या पाणी घालायचं आहे. तर 3 वाट्या मी पाणी घातलेलं आहे आणि मस्त असं आता आपले गहू जे आहे ते मऊसूर आपल्याला शिजून घ्यायचे आहे. तर मी आता कुकर गॅसवर ठेवलेला आहे, तर आपलं कमीत कमी 7 ते 8 शिट्ट्या घ्यायच्या आहे, कारण गहू जो आहे तो आपला मऊसूर शिजला पाहिजे, आपण जास्त भिजवलेले पण नाही, त्यामुळे आपण त्याच्या 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. पहिली शिट्टी मोठ्या गॅसवर, बारीक बाकीच्या शिट्ट्या ज्या आहेत त्या कमी गॅसवर करायच्या आहे. आता कानोल्यांसाठी आपण पीठ मळणार आहोत, त्यासाठी मी गव्हाचं पीठ इथे चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. आता कमीत कमी 8 ते 9 कानोले होतील एवढं पीठ मी घेतलेलं आहे. तर पीठ जे आहे ते रेग्युलर पिठापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं, जेणेकरून कानोले आपल्याला जास्त पातळ लाटता येते, कारण ते आपल्याला वाफवायचे असतात, त्यामुळे आपण ते पातळ लाटायचे. आता मी कानोले जे आहे ते माझं इडलीचं जे भांडं आहे मी त्याच्यातच वाफवणार आहे. तुमच्याकडे स्टीमर वगैरे असेल तुम्ही त्यात वाफवलं तरी चालेल, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी इडलीचं भांडं जे आहे ते ठेवलेलं आहे गॅसवर, त्याच्यात पाणी टाकून लिंबू टाकून ठेवलेलं आहे. आता काय करायचं, एक छोटा गोळा घेऊन त्याची मस्त पातळ अशी पोळी लाटायची. पोळी एकदम पातळ लाटायची जेणेकरून कानोले खायलाही छान लागतील. त्याला वरतून पूर्ण पोळीला तेल लावून थोडं पीठ भुरळून त्याचा असा अर्ध्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे. परत त्या अर्ध्या साईडला तेल लावून थोडंसं पीठ भुरळून घ्यायचं आहे आणि परत त्याचा आपण असं फोल्ड करायचं आहे. एवढंच आपलं अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे आणि आपले कानोले तयार आहे. तर मी आता ते प्लेटला पूर्ण इडलीचे जे प्लेट्स आहेत त्यांना सर्वांना तेल लावून घेत होते, कारण ते कानोले जे आहे ते खाली चिपकणार नाही. आणि मस्त सर्व कानोले मी आता वाफायला ठेवलेलं आहे प्रत्येक प्लेटवर. तसंच आपलं आता गहू जे आहे ते पण पूर्ण शिजलेले आहे खिरीचे, तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली गहू शिजून झालेला आहे. आता मी अर्धी वाटीला जे गहू होते त्यासाठी मी एक वाटी गूळ जो आहे तो किसून अर्धा रात्रीच किसून ठेवलेला होता, तर तो मी आता मिक्स करून घेत आहे. तुम्ही गॅसवर ठेवायचा आणि मस्त गूळ मिक्स करायचा. तरी मी अर्ध्या वाटीला वरती असा गूळ मिक्स केलेला आहे. तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर कमी घातला तरी चालेल, जास्त घातला तरी चालेल. तुम्ही बघू शकता मी एक वाटी भरून होता गूळ तेवढा वापरलेला आहे आणि त्याच्यातून थोडासा बाजूला ठेवलेला आहे. मस्त असं मिक्स करायचं आहे याच्यामध्ये. तर मस्त गुळात आपण पहिले शिजवून घेणार आहे. ती खीर खूप छान लागते, तुम्ही नक्की आवर्जून करून बघा. ही खीर पण मस्त लागते गव्हाची. आता या स्टेजला काय करायचं आहे की मी आपल्याला जेवढी लागणार आहे तेवढीच आपण करणार आहोत. मी आता मला उपवास असल्यामुळे मी माझ्या मिस्टरांपुरतंच करणार आहे, म्हणून मी त्यातलं काही काढून ठेवलेलं आहे. ते आपण संध्याकाळी त्यात दूध घातलं का ते लवकर खराब होतं म्हणून मी आणि मग काढून ठेवलं. त्यानंतर काय करायचं, आता त्या खिरीला आपण वरतून तुपाची फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी काजू बारीक करून ठेवलेले होते आणि खोबऱ्याचे जे काप होते ते पण बारीक करून ठेवलेले, ते पण हे मी रात्रीच करून ठेवलेलं की कारण आपल्याला सकाळी काहीच कापायचं वगैरे नसतं म्हणून ते रात्रीच त्याची तयारी करून ठेवलेली होती. मस्त ती फोडणी कुकरमधल्या आपल्या खिरीवर घातलेली आहे आणि मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. खूप छान दिसत आहे आपली गव्हाची खीर. त्यात तुम्ही सुंठ घालू शकता, वेलचीची पूड घालू शकता. माझ्याकडून ते स्किप झालेलं आहे पण तुम्ही तेही घालू शकता. आणि याच्यामध्ये आपल्याला सर्वात आधी थंड दूध घालायचं आहे. गरम दूध जर घातलं तर गुळामुळे दूध फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे थंड दूध घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं थंड दूध घातल्यामुळे मस्त अशी आपली खीर पण तयार आहे. त्यानंतर तुम्ही ही खीर थोडीशी गरम करू शकता, गरम करून मग ती तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागते ही खीर, खूप मस्त लागते. माझ्या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. वरतून मस्त साधूक तूप घालायचं तर आपली खीर आणि कानोले तयार आहे. मस्त वाफवले 15 ते 20 मिनटं कानोले मी वाफवून घेतलेले आहे. तो पण व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, त्यासाठी सॉरी सर्वांना. तर 15 ते 20 मिनटं वाफवून तुम्ही बघू शकता एक एक पदर असा मोकळा होत आहे आपल्या कानोल्यांचा. तर मस्त असे कानोलेही तयार आहे आणि आपली खीरही गव्हाची तयार आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या पद्धतीने खीर आणि कानोले नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. Thank you.